नमस्ते, कशा आहात सर्व? मस्त रहा, स्वस्थ रहा, घरच्यांसाठी छान छान पदार्थ बनवत रहा. मी भक्ती शिंदे तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. बाहेर पाऊस अगदी छान पडायला सुरुवात झालेली आहे. पाऊस म्हटलं की भजी खायचा आनंदच वेगळा असतो. त्याचसाठी आज मी तुमच्याकरता मुगाच्या भज्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. हा पदार्थ तुम्ही घरी नक्की बनवून बघा. तुमच्या घरच्यांना माझी रेसिपी कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर वळूयात साहित्याकडे. 1.5 कप मुगाची डाळ स्वच्छ धुवून 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यानंतरून आता आपण ही निथरून घेतली आहे. 8 ते 10 हिरवी मिरची, साधारण 1.5 ते 2 इंच आल्याचा तुकडा, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून बडीशेप, मीठ चवीप्रमाणे, कढीपत्त्याचे पानं 15 ते 20. वळूया पुढच्या कृतीकडे. सर्वात पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बडीशेप घेऊया, आलं लसूण, हिरवी मिरची. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. सर्व साहित्य मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मुगाची डाळ घेऊन मिक्सरला फिरवूया. वरतून आपण कुठल्याही प्रकारचं पाणी यामध्ये एकत्र करणार नाहीये, फक्तच डाळ अशीच वाटून घेणार आहोत. आपली डाळ अशा पद्धतीने वाटून झालेली आहे. राहिलेली डाळ सुद्धा आपण अशीच वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली डाळ व्यवस्थित वाटून तयार झालेली आहे. यामध्ये आपण कढीपत्त्याचे पानं घेऊया. पानं आपण याकरता अख्खे घेतलेत की जेव्हा ते तळले जातील त्यावेळेस आपले भजे हे अतिशय कुरकुरीत लागतील. आता यामध्ये आपण मीठ घेऊया. साधारण इथे आपण 1 टीस्पून मीठ घेतलेलं आहे. एक साईडला आपण तेलही तापायला ठेवलेलं आहे. पीठ एकत्र करून झालं की लगेचच आपण याचे भजे तळूया. आता आपण याचे भजे तळूया. तेल तापलं आहे, लगेचच यामध्ये भजे सोडूया. भजे तळताना आपण हे मंद आचेवरच तळणार आहोत, कारण जर आपण गॅसचा फ्लेम मोठा केला तर भजे हे आपले वरून कुरकुरीत होतील पण आतून कच्चे राहू शकतात. तसं व्हायला नको, याकरता आपण हे भजे थोडेसे मध्यम आचेवर तळायचे आहेत.
भज्यांचा थोडासा रंग बदलला आहे. आपण ह्याला हळूच उलटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले भजे अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे भजे एका सर्विंग बाउलमध्ये घेऊया. तुम्ही बघू शकता आपले मूग डाळ भजे अगदी छान तयार झालेले आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने घरी नक्की बनवून बघा. तुमच्या घरच्यांना माझी रेसिपी कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या कमेंट्स या माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत, त्यामुळे नक्कीच कमेंट्स करत चला. लवकरच भेटूया एक नवीन पदार्थ घेऊन. धन्यवाद.